लाल मिरचीचं झणझणीत घरगुती लोणचं बनवून तर बघा, एकदा चाखलं की पुन्हा बाजारातलं घ्यायचं विसरून जाणार. बघा तयार झालं तोंडाला पाणी आणणारं लाल मिरचीचं चटकदार झणझणीत लोणचं. असं लोणचं रोजच्या जेवणामध्ये घेतलं ना की तुम्ही भाजीकडे सुद्धा बघणार नाही. चला तर मग लगेचच लोणचं बनविण्यास सुरुवात करूया. आणि हे लोणचं जे आहे ना वर्षभर टिकणारं लोणचं आपण इथे बनविणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा, त्याशिवाय तुम्हाला समजणार नाही की हे लोणचं कसं बनवलेलं आहे. तर हे बघा साहित्य, लाल मिरच्या घेतलेल्या आहेत आणि बरंचसं इथं मी साहित्य घेतलेलं आहे. तुम्हाला स्टेप बाय स्टेप मी सर्व सांगते. अगोदर या मी इथे एक बाउल लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या लाल मिरच्या मी अगोदर स्वच्छ धुवून घेतल्या आणि उन्हामध्ये छान अशा कडकडीत वाळवून याची देठं वगैरे काढून घेतलेली आहेत. आता आपल्याला थोडंसं हलकंसं हे ना एका फ्राय पॅनमध्ये थोडं भाजून घ्यायचं आहे, म्हणजे थोड्या अशा गरम करायच्या आहेत, कारण आता पावसाचं सीझन आहे. सीझन म्हणजे सीझन नाही आहे, पण सर्वीकडे पाऊस येत आहे आमच्या भागात तरी. तुमच्याकडे येत आहे का मला कमेंट करून नक्की सांगा. त्यामुळे थोड्या अशा नरम झालेल्या आहेत, त्यामुळे थोड्या मी फ्राय पॅनमध्ये हलक्याशा गरम करून घेतलेल्या आहेत. आता या हलक्याशा गरम करून घेतल्या, एका बाउलमध्ये काढून घेतल्या. आता आपण बाकीचं साहित्य इथे भाजून घेऊया. तर मी इथे घेत आहे 2 छोटे चम्मच जिरा आणि 3 छोटे चम्मच सौंफ. सौंफ थोडी जास्त घ्यायची. त्यानंतर मी इथे 2 छोटे चम्मच मेथी दाणा घेतलेला आहे. आता आपल्याला हे मंद आचेवर छान असं भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथे टाकत आहे 1 चम्मच काळे तीळ, हे सुद्धा भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर मी इथे टाकत आहे थोडी कलमी आणि काळे मिरे टाकलेले आहेत 3 ते 4. काळे मिरे मी जास्त घेत नाहीये, कारण आपण हे लाल मिरचीचं लोणचं करत आहोत. लाल मिरची ऑलरेडी तिखटच असते, तुम्हाला तर माहीतच आहे. त्यामुळे मी इथे गरम मसाले थोडे कमी घेत आहे. आता मी ते सर्व भाजून घेतलं. आता काय करायचं आहे आपल्याला, हे जे चिंच आहे ना स्वच्छ धुवून पाण्यामध्ये भिजत ठेवायची आहे, कारण आपल्याला चिंचेचा पल्प इथे तयार करायचा आहे. तर चिंच भिजत आहे तेव्हापर्यंत आपण हे जे सुके मसाले भाजून घेतले होते ना ते आपण मिक्सरमध्ये छान याची पावडर करून घ्यायची आहे. बघा मिक्सरमध्ये मी बारीक करून घेतलं. आता एका बाउलमध्ये काढून ठेवूया. आता काय करायचं आपल्याला, ह्या ज्या मिरच्या आहेत ना भाजलेल्या थोड्या क्रश करून घ्यायच्या आहेत मिक्सरमध्ये, आणि बारीक करताना पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आहे. ठीक आहे, आता हे सर्व स्टेप बाय स्टेप मिरच्या बारीक करून घेऊया. तर मिरच्या बारीक करताना यामध्ये थोडं मीठ टाकायचं आणि हे बघा हे व्हाईट विनेगर आहे. तर एकाच वेळेस आपल्या संपूर्ण मिरच्या बारीक होणार नाही, त्यामुळे मी 3 वेळा ह्या मिरच्या बारीक केल्या. त्यामुळे मी प्रत्येक वेळी एक एक बाउल यामध्ये विनेगर टाकत आहे. हे बघा, म्हणजे संपूर्ण मिरचीसाठी मी 3 बाउल इथे विनेगर वापरलेलं आहे. आणि मीठ टाकायचं अर्धा अर्धा चम्मच, म्हणजे एकंदरीत 1.5 चम्मच मी इथे मीठ टाकलेलं आहे.
आणि लोणच्यामध्ये तसंही मीठ जास्तच असतं, कारण मिठाचं काम प्रिझर्वेटिव्ह असतं. प्रिझर्वेटिव्ह म्हणजे टिकाऊपणा वाढतो मिठामुळे, त्यामुळे थोडं कोणतेही लोणचे म्हणा थोडे खारटच असतात. आता मी मिरच्या संपूर्ण बारीक करून घेतल्या, मीठ आणि विनेगर टाकून बाउलमध्ये काढल्या, साईडला ठेवल्या. आता ह्या ज्या चिंच आहे ना पाण्यामध्ये छान भिजलेली आहे. आता आपण याचा आहे बघा असं गाळणीमध्ये याचा पल्प काढून घेणार आहोत. तुम्ही ज्या आहे जे चिंच आहे ना मिक्सरमध्ये बारीक करून सुद्धा याचा पल्प काढू शकता. असं गाळणीमध्ये गाळत आहे मी. मी मिक्सरमध्ये वगैरे काही बारीक केलं नाही. हे बघा असंच चमच्याने थोडंसं असं दाबून दाबून याचा पल्प काढून घ्यायचा आहे चिंचेचा. चिंचेमुळे काय होतं की आपला लोणच्याला ना खूप असा टँगी टेस्ट येते आणि खूप छान वाटते. तर त्या चिंचेचा पल्प मी काढून साईडला ठेवला. आता हे बघा हे लसूण आहे, मी अर्धा वाटी लसूण घेतलं. अशा प्रकारे छान असं बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे. आपण याची पेस्ट वगैरे करणार नाही आहोत किंवा मिक्सरमध्ये वगैरे काही बारीक करण्याची आवश्यकता नाही आहे. बारीक बारीक तुकडे करायचे. असे तुकडे केलेल्या लसणाची लोणच्यामध्ये ना खूप छान टेस्ट येते. हे बघा चिंचेचा पल्प सुद्धा काढून घेतलेला आहे. एकंदरीत आपली अर्धी तयारी झालेली आहे. आता ह्या लोणच्यासाठी मी इथे सरसोचं तेल वापरत आहे. सरसोच्या तेलामुळे लोणच्याला खूप छान टेस्ट येते. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही स्वयंपाकामध्ये जे तेल वापरता ना ते सुद्धा वापरू शकता. तर आता हे सरसोचं तेल किती वापरायचं मी इथे घेत आहे पाऊण वाटी सरसोचं तेल. मी मोजून दाखवत आहे प्रमाण तुम्हाला. पाऊण वाटी सरसोचं तेल घेतलेलं आहे. हे तेल मी आता एका पॅनमध्ये टाकलं. तेल छान असं कडकडीत गरम करून घ्यायचं. हे बघा तेल छान असं कडकडीत गरम झालेलं आहे. त्यानंतर मी इथे टाकत आहे 1 चम्मच मोहरी. त्यानंतर आपण हे जे लसणाचे तुकडे केले होते ना छोटे छोटे ते यामध्ये टाकायचे. आता हे लसूण छान असं तेलामध्ये थोडंसं कलर चेंज होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मंदच ठेवायची, मंद आचेवर हे लसूण छान असं परतून घ्यायचं. पण खबरदारी घ्यायची की हे लसूण काळं नाही झालं पाहिजे, थोडंसं परतून घ्यायचं. तर हे बघा लसूण मी छान असं परतून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण ह्या ज्या मिरच्या होत्या ना बारीक करून ठेवलेल्या ते यामध्ये टाकायच्या आहेत. आता स्टेप बाय स्टेप आपण सर्व साहित्य टाकायचं आहे यामध्ये, छान मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आपण हा जो जादुई मसाला केला होता ना लोणच्याचा, म्हणजे मिक्सरमध्ये जे बारीक केलं होतं ते यामध्ये टाकायचं आहे. आता हे सर्व छान मिक्स करायचं. आता स्टेप बाय स्टेप आपण सर्व साहित्य टाकूया. आता इथे मी चिंचेचा पल्प टाकत आहे. आता पुन्हा यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवण्यासारखी आहे की जर तुमच्याकडे चिंच नसेल किंवा तुम्हाला चिंचेचा पल्प नसेल टाकायचा तर तुम्ही इथे 2 ते 3 लिंबाचा रस सुद्धा टाकू शकता. पण लिंबाचा रस आणि चिंचेचा पल्प एकाच वेळेस नाही टाकायचा, कारण दोन्ही आंबट गुणधर्माचे आहेत, तुम्हाला तर माहीतच आहे.
हा चिंचेचा पल्प किंवा लिंबू टाकल्यामुळे आपल्या लोणच्याला जी आहे ना खूप अशी टँगी आंबट चव येते, खूप छान टेस्ट वाटते. आणि एक प्रकारे जे चिंच आणि लिंबू आहे ना प्रिझर्वेटिव्हचं सुद्धा काम करतं. बाजारातल्या लोणच्यामध्ये केमिकल्स टाकतात प्रिझर्वेटिव्ह साठी, तर आपण हे घरगुती लोणचं बनवत आहोत. घरगुती साहित्य, आपले जे नॅचरल साहित्य आहे ते टाकून, तर पूर्णपणे हे आरोग्यदायी लोणचं आहे. तर हे बघा, त्यानंतर मी इथे टाकत आहे अर्धा ते पाऊण वाटी गूळ. गूळ सुद्धा टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं आणि आपल्याला हे जवळपास 2 ते 3 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. आता जर तुम्ही लहान मुलं वगैरे असतील तुमच्याकडे तर खूप जास्त झणझणीत नको असेल तर तुम्ही यामध्ये थोडं गुळाचं प्रमाण सुद्धा वाढवू शकता. तर हे बघा, मस्त आपल्या इथे लोणचं तयार झालेलं आहे. लोणचं तयार झाल्यानंतर आपल्याला हे पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे. तर हे बघा, हे पूर्णपणे थंड झालं. मी जवळपास 2 ते 3 तास हे झाकून ठेवलं होतं. आता हे लोणचं मी एका बाउलमध्ये काढत आहे. बाउल म्हणजे हा डब्बाच आहे. तर छान एअर टाईट हवा बंद बॉटलमध्ये आपल्याला हे लोणचं भरून ठेवायचं आहे. हे लोणचं उन्हामध्ये ठेवण्याची अजिबात गरज नाही. हवं तर तुम्ही यामध्ये आणखी एक बाउल व्हिनेगर टाकू शकता टिकाऊपणासाठी. तर आपण यामध्ये 3 गोष्टी वापरलेल्या आहेत टिकाऊपणासाठी: लिंबू, मीठ, थोडं मिठाचं प्रमाण जास्त आणि व्हिनेगर. यामुळे आपलं लोणचं एक वर्षभर अजिबात खराब होणार नाही. तर हे बघा, तयार झालं चटकदार झणझणीत लाल मिरचीचं लोणचं. तुम्हाला हे लोणचं आवडलं का मला कमेंट करून नक्की सांगा. आवडलं असल्यास लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. अशा छान छान Recipe पाहण्यासाठी सबस्क्राईब केल्यानंतर साईडला बेल आयकॉन असते ती सुद्धा प्रेस करा नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी. कमेंटच्या बाजूला हाईपचं बटन असते ते सुद्धा दाबा आणि सहकार्य करा. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तेव्हापर्यंत स्वस्थ राहा, मजेत राहा, काळजी घ्या, हेल्दी फूड खात राहा आणि नेक्स्ट Recipe कोणती बनवू मला कमेंट करून नक्की सांगा. तर हे बघा, जेवणाच्या ताटातील महत्त्वाचा पदार्थ तयार झालेला आहे, चटकदार लोणचं. चला तर बाय बाय.